नमस्कार मित्रांनो, मी Mitesh Patil स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज संडे आहे आणि आपण आलो आहे आंबे खायला. आणि आंबे कुठे खायला आलो असेल तर आपण नवीन जाग्यावर आलेलो आहे, कारण आपल्याकडे तर आंबे राहिले नाही आता. आणि मागे जिग्नेश पाहू शकताय कसा चढलाय झाडावर. आपण आलोय देशांच्या इकडे, तो बघा बसलाय आणि योगी तिकडे आंबे गोळा करतोय. आता बघूया किती पाडले ते दाखवतो तुम्हाला. इथे रिस्की काम आहे जरा, थांबा 2 मिनिटं उतरतो. ऐ शपथ.
काम आहे.
आणि पाहू शकताय हे बघा, थांब फोकस नाही झाला आता बघा.
लाल भडक काम कडक, लाल भडक ना काम कडक.
आणि इकडे खाली पण पाहू शकताय असे आम्ही आंबे पाडलेले आहेत इकडे. आणि जिग्नेश काय गायब झाला? दुसरे फांदीवर गेलेला वाटतो तो. आता आपण पण बघूया. इकडे आंबे भरपूर झालेले आहेत या झाडाला. जिग्या घाबरतय वरती चढलाय तरी.
इथं गेला तर तिथं गेला.
योगी जा ना, योगी तू जा.
नको भाई, लगीन आहे माझा आता.
बापा लगीन. तेव्हा तो इंस्टाग्राम बोलत असते पोरींशी, आता मला समजला कसा काय ते.
हे रे, असं काय बी नाही.
जिग्या चल, यो फाटा हिलवी याला पण आण. अरे यो वरती जिग्या घाबरते बघा कसा.
कसा कंटाळा
हो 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 हो,
काय दिसतंय?
तुला दिसतं ते पाड ना. हे बघा कसे भरपूर आंबे दिसत आहेत. मला दिसतात, तुम्हाला दिसतात की नाही माहित नाही. खाली नाही आहेत, वरतीच आहेत भरपूर. ते बघा, हे बघा, हे बघा. अरे बापरे, यो बघ, यो कोण हे पडले बघा. पाऊस पडते तसं पडले आंबे. ते बघा, ते बघा. हे बस झालं रे, भरपूर आंबे पाडले तिकडे. ओ my God, हे बघा योगी गोला करतोय. हे बघा, बाप रे बाप. हे बघा कुत्र्याला आंबा आवडला वाटतं. हे बघा कसं खातंय.
बस झालं रे.
हो हो,
लाल लाल काम 25.
बघा आता किती जमा केलेत आपण. संडेचा आज फंडे झालाय खऱ्या अर्थाने. लास्ट का बोलो अंकल, 600 में 3.
कसम से सर झूठ नहीं बोला यार,
देख व्हिडिओ में भी आएगा तू.
कसम से झूठ नहीं बोला। आपके लिए मैं एक ही रेट बोला, भगवान की कसम।
काय करायचं देशान,
मेरे को कुछ नहीं मिलता है भगवान की कसम।
जाने दो फिर. आणि देशाने इकडे कमवतोय ना, आम्हाला दुकान बंद करून इकडे बोलवलंय.
कमवत नाही, हे पार्सल आहे.
स्वतः कमवतोय ना, आम्हाला इकडे बोलवलं आंबा खायला त्यांनी.
हो, आंबा भरला याचा वरती वरती भरपूर आंबे आहेत, जे जवळ होते ते सर्व लोकांनी पाडून नेले. पाहू शकता इकडे आंबे आम्ही पाडून आता जमवलेले आहेत एक ठिकाणी. आणि इकडे देशांना पार्सल आले तर लगेच अनबॉक्सिंग करायला लागलेलं. बघूया आपण त्याच्यामध्ये काय आहे आता.
अनबॉक्सिंग.
आपल्या व्हिडिओची पहिली अनबॉक्सिंग व्हिडिओ पाहूया त्याच्यामध्ये काय निघत आहे आता. हे काय मला दिसते असं? अरे बाप रे बाप, जिमची बॉटल. थांबा. हो हो, एकदम लेडीज सारखी दिसते ती रे.
गेमची बॉटल आहे भाई काय हे प्रोटीनचे पण.
अरे जिम बॉटल आहे ती, लेडीज सारखी मस्त
अरे जिम बॉटल नाही रे बाबा,
जिम बॉटल नाही भाई, अशीच आहे.
दिसते रे. दाखव.
जिम बॉटल नाही.
म्हणजे त्यात पाणी पियाचा बाजूलावर बघा काय सुंदर आहे.
देशांचे पोरांना
थंडा पाणी पाणी पण भेटते याच्यात थंडा.
चला पहिली अनबॉक्सिंग आपल्या व्हिडिओची. चल देशान पार्टी दे,
पहिला आंबा खातो मी.
हा चलो किधर चले.
चल पार्टी दे. अय भाई, आयफोनची पार्टी अजूनपर्यंत भेटली नाही आम्हाला.
किला बिला
आयफोन जुना झाला.
आयफोन जुना होते पण तू पार्टी तर दे. टेंबीस कुठे आहे? चला बघूया आता पुढे काय होईल तर तुम्हाला दिसेल. आणि या ज्या पाण्याच्या बाटल्या दिसतात आपल्या जिग्या बिसलरी कंपनीमध्ये कामाला आहे. पाणी असंच फ्री भेटतो आपल्याला कधी पण. हे बघा, जेव्हा पाहिजे तेव्हा बॉक्स पण तो फ्रीमध्ये देतो आम्हाला कधी कधी.
पाहिजे त्या 10 बॉटल 20 बॉटल.
चला आता आंबे खाऊया. आता तुम्हाला आंबा खाऊन दाखवतो.
500 तिथून घ्यायचा ना इकडं.
आंबा पिकलेला कोणता आहे? यो पिकलेलाच आहे ना रे? मी उलटा आंबा खातो आता, उलटा.
त्याच्यांचा घे ना.
सगळं पिकलेलं आहे.
अख्खा
आतमध्ये पिकलं ना.
पाहू शकताय,
अख्खा तो बिया खराब करत तुम्ही.
मस्त आहे, गोड लागते रे. आंब्याचं नाव काय आहे?
तोतापुरी.
<laughs> आंब्याचं नाव नाही माहिती ना.
चोतापुरी
आंबा आहे त्यांचा,
गोड आंबा.
काय रे, ते आंबा खालाय कुठे मी अजून.
मस्त लागतं, गोड आहे. चला खाऊन भेटूया आता.
चालेल तर आंबा खातोय.
पाहू शकता इकडे कुत्र्याला एवढी भूक लागली का तो आंबा पण खायला लागलाय. मी पहिल्यांदा बघतोय असे गावठी कुत्रे आंबे खाताना. हे बघा, जाम भूक लागले वाटतं. भाई देशान दे त्यांना काय आणून.
अरे रोज देतो त्यांना आंबा, खाते ते रोज.
मग तू रोज देता ती पाकटी पाकटी दिसत ती एकदम.
अरे यो फक्त आंबाच देतो, हाडा बिडा काय.
अंग्या बा हड्ड्या दिसतात, हड्ड्या त्यांच्या अंगाच्या.
अरे रोज 3 टाइम जेवतो ते, 3 टाइम.
काय जॉब
3 टाइम जेवतात तरी अंगाला लागत नाही यांचे.
मग
तुझ्या शाकाहारीच देत असेल त्यांना.
काय सांगायचं आता, शाकाहारी देते काय हो?
येड्या रोज काय शाकाहारी काय जे घरान बनते ते देतो.
शाकाहारीच देतोय. आता फुगायला लागला परत.
चला शेवटचे 3 आंबे राहिले आहेत. तो बघा कसा खातोय, हे बघा कसा खातोय ना. हा देशानच मधीन येतंय. मार एक चावा, चल आता पटकन. हा
A few moments later.
तर फायनली मित्रांनो आपण आंबे वगैरे घेऊन आता निघालोय. हे बोलतायत की जाऊया जरा चिल्ली वगैरे खाऊया. तो टी शर्ट चेंज करून आलाय टेंबीसकुटा. चला आता डोंगरीपाड्यावर चाललोय चिल्ली खायला.
चिल्ली.
आता ते मागून येत आहेत. चला आता डायरेक्ट चायनीजवरच भेटूया. डायरेक्ट हायवेवर एंट्री आपली झालेली आहे अशा प्रकारे.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊळ, या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊळ. टारारारारारा, टारारारारारारा. बाप्पा बाप्पा, इकडं गर्दी बघ कसली दिसते चायनीज व. हे पुढे गर्दी बघा किती आहे. फायनली आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा चायनीज वर. आता चिल्लीची ऑर्डर दिलेली आहे. भाई आला लसूण टाकलेला. आता चिल्लीची रेसिपी सांगतो मी तुम्हाला. आपला कुक, कुक ना बोल, उत्तम कुक आहे, बहुत उत्तम बनाएगा चिली. आता शिमला मिरची टाकलेली आहे मस्तपैकी.
अरे काले पाला का?
आता कांदा टाकलाय मस्तपैकी. बस झाला थोडा
हा दादा, त्यांना फोन कर.
मीडियम स्पायसी बनवा. पीस टाकलेले आहेत. व्हिडिओ बनवतो म्हणून तर 2-3 पीस एक्स्ट्रा टाकणार आहे. पीस टाकलेले आहेत. आता घाटा मारायला लावलेला आहे मस्त.
अरे ये
हो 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 हो, एक number. Style style. Red chilli, green chilli, soya sauce, हो हो, अजिनोमोटो.
सगळी नावं माहिती आहे काय काय आहे.
आता शेजवान चटणी टाकलेली आहे. फुल एकदम धूर केलेला आहे, धूर. <laughs> झणझणीत एकदम बनवलेले आहे, झणझणीत. हो हो हो, कलर आलेला आहे मस्त, फ्लेवर आलेला आहे. डन. आणि पाहू शकता इकडे चिली आलेली आहे
काही ग्लास नाही का?
आणि चिली सोबत आपण थंडा.
मँगो खाणार
आणि इकडे योगी बसलाय आणि इकडे जिग्या आणि देशांत इकडे कधीपासून फोनवर लागलाय टेम बिस्कुट्या तो.
एक चम्मच आला अजून.
चला खाऊया आता.
शेरू बाय अजून एक ना टाइमपास टाइमपास पण तुला.
जिग्या कशी झालंय? ओके ओके वाले आहे. चल
आंबा कसा गोड आहे ना?
चला खाऊया पटापट. आणि इकडे टाइमपास करून आलेला आहे आपला, पाहू शकताय. आणि देशांचं बोलून झालेलं आहे, आता शेवटी आलाय तो ताव मारायला.
25 बस ना बस, तुला काय उभ्यान खायला बोलवलं आम्ही.
अरे घे परत परत, अरे घे. आ चला खाऊया आता पटापट. आणि पाहू शकता एक चायनीज भेल पण मागवलेले आहे मस्त.
देशानं आलाय आपला बेल खायला.
कलर एक नंबर दिसतोय. आता खाऊन बघूया कसे लागतंय तर.
साला इथं सांडलास तुम्ही.
पाहू शकताय. डन, हिशोब डन.
काम बसते.
डन.
पैसे कोण भरणार आहे? जिग्नेश.
पैसे आम्ही कॉम्प्रो केलाय, जेवढा बिल होईल त्याच्या सर्व पैसे कॉम्प्रोमध्ये जाणार. त्याच्यामुळे गैरसमज करून घेऊ नका का यो पार्टी देते का तो पार्टी देते.
मेरे पास 50 रुपये, मेरे पास 50.
हॅलो.
तर फायनली खाऊन वगैरे झालेला आहे. आता आपण निरोप घेतोय. आता आपापल्या सर्व घरी जाणार आहेत सर्वजण.
थांब, उतरला का? आलो. कुठे कुठे चालला तू?
संध्याकाळी काय प्लॅन झाला तर तुम्हाला दिसेलच. चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
तेरी दिशाओं में चलने से पैरों को क्यों मेरे पंख लगे, पिया ने तूने जो बिताओ किया रे, पिया के तूने बांध से लिया रे, तू समझ के बिना समझ सके, सवेरे साई तू सूरज लागे, तू मेरा कोई ना हो के भी कुछ लागे.
तर फायनली तुम्ही पाहिलं योगीने कसं गाणे बोललेला मस्त की. योगी आमचा सिंगर आहे, त्याला चान्स नाही भेटला म्हणून शाळेमध्ये. आत्ताच आपण पोचलो आपल्या गावामध्ये. आता घरी जाणार, थोडा आराम बिराम करणार. संध्याकाळी चाललाय बाहेर जाण्याचा विचार चालू आहे आमचा. आता बघूया, झाला तर जाणार. आणि आमची शाळा पाहू शकताय,
जिल्हा परिषद शाळा मोरीगाव.
जिल्हा परिषद शाळा मोरीगाव. चला गावामध्ये पोहोचलेलो आहोत आपण. पोचलो येतात आपण. आणि इकडे पाहू शकताय, काय करतस,
तयारी करायला दिसते ना.
कुठं चाललीस?
बसायला पोमनला चल.
जातोच आम्ही 4 वाजता चाललो वसईला, तेव्हा हिला घेऊन जाण मी घरी टेंबी स्कूटीला.
मला रस्त्यावर सोड मला.
एक नंबरची टेंबी स्कूटी आहे. आणि इकडे पाहू शकताय नेहमीप्रमाणे चिकन केलेलं आहे. सांगत होतो सुक्का बनव सुक्का बनव.
तर मंडळी, आमचा आज खूप मोठा प्लॅन होता सुरुची बीचला जायचा वसईच्या, पण आमचा प्लॅन काय आज होणार नाही वाटते, कारण की आज हिने आम्हाला खूप टाइमपास केला हिने.
मी केला का दादा आणि चप्पल घालणार.
हा, तर बघूया आता आम्ही कुठे जाणार आहोत ते तुम्हाला दाखवतो. आता आपला रायडर गाडी चालवत आहे,
एकदम फास्ट मध्ये.
जाम बाहेर रायडर आहे ह्यो. गावातला टॉपचा रायडर आहे, टॉपचा.
आणि निंजा बाईक पण घेणार आहे.
हा, निंजा बाईकचा ड्रीम आहे त्याचा ड्रीम. तर आमचा माणूस आम्ही घरी पोचवला आहे. आता चाललो, आता जुचंद्रच्या फाटकावर आहे.
आता चाललोय परत घरी.
परत घरी ऑन the home.
जिथे जायचं होतं तिथे प्लॅन आमचा,
फुसकलाय.
हा त्याच्यामुळे आता चाललो घरी.
हा,
आता आपल्या एरियामध्येच व्हिडिओ बनवूया, रील्स पण बनवायचे आहेत आम्हाला.
पाहू शकता तुम्ही, समोरच चंडिके मातेचं मंदिर आहे. खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरते इथे.
आणि भविष्यात हा पूल ब्रिज बनवायला लावलेला, मग फाटकाची टेन्शनच नाही.
हा, टेन्शन नाही फाटक बिटक, डायरेक्ट उडून जायचा, उडून.
बस झाल्या, भाषा बंद कर आता. बस झाला. पाहू शकता इकडे ऑफरोडिंग चालू झालेली आहे आपली ऑफरोडिंग.
ऑफरोडिंग.
थंडीपाड्यामध्ये रस्ता बनवायला लावलेला आहे नवीन.
खूपच भयानक रस्ता आहे, अचानक भयानक.
याच्यावर अजून डांबर येणार, डांबर. खडी सेट व्हायला लागलेली आहे, पुढे रोलर फिरतात सर्व काही.
थोड्या दिवसानंतर हा पण हायवे होईल.
आणि आम्ही खतरो के खिलाडी म्हणून आम्ही गाडी घेऊन चाललोय. बघा कशी इझी, ती पण इझी. बाकीची लोक खोंबरली आहेत तिकडं.
आपली युनिकॉर्न म्हणजे आपला रायडरच खतरनाक आहे.
युनिकॉर्न है भाई, युनिकॉर्न किधर भी चलता है, सिर्फ चलाने को आना चाहिए बस.
अरे लागला लागला, दगड लागला भाई, दगड लागला.
काय नाही, दगड उडला दगड.
काय नाही, आपली गाडी भेंडी खतरनाक आहे.
एकदम स्मूथ चाललंय, एकदम स्मूथ. बघा कधीपासून ऑफ रोडिंग मध्ये एक्सपल्स 200 ला हरवल आपली गाडी.
ओ ओ ओ ओ, काय काय गाडी काढली आपल्या रायडरने.
आणि अशा प्रकारे
एक नंबर रायडर आहे हो. आवड द्यायला आवड.
किती टाइम वाचवला आणि किती हे पेट्रोल वाचवला आपण, माहिती आहे का शॉर्टकटला.
हा,
चला कामनचा हे दाखव गेट.
कामनचा राजा प्रवेशद्वार पोचलो आहे आम्ही.
कामनला पोचलो, कामनला. तर आपण पोचलो कामनला. आता नाश्ता घेतला मस्त आपण, मम्मीला वडापाव आणि इकडनं पाणीपुरी शेवपुरी. आपण चाललोय ना आपल्या रील्स बनवायला चाललोय, तिकडे आपले दोघं भाऊ बसलेत, त्यांच्यासाठी पण घेतला आपण नाश्ता. चला आता रेडी होईल, आपण निघूया. आणि आत्ताच आपण घरी आलोय. मम्मीला पण नाश्ता वगैरे द्यायचा होता, आता तो दिलाय. पाण्याची बॉटल पण घेतलेली आहे आपण. आता आपण निघूया मस्त. तर फायनली नाश्ता वगैरे करून झालेला आहे आमचा. हे दोन भाऊ लोक आपली बसलेली होती आमच्या नदीच्या बाजूला, पाहू शकताय. प्रकरण खूप गंभीर आहे, याच्यावर व्हिडिओ बनवायचे आहे मला. तर मंडळी व्ह्यू कसा वाटतो? एकदम भारी ना, एक नंबर. आपण आपल्या नदीवर आलेलो आहोत. आता 2-3 रील्स काढतो मस्त. भावाला पण रील्स काढायचे आहेत, तो चेक करायला लागलेला आहे. आणि तुम्हाला आता सीन दाखवतो सनसेट. अतिशय सुंदर असा सनसेट पाहू शकताय.
माहोल चेक करा, माहोल. मला योगीने बघितलेले आहे, त्याला कुठले रील्स काढायचे आहे ती, आता कोणती रील्स काढायची आहे ती योगीने पाहिलेली आहे. तर आता काढूया, तो बॅकग्राऊंड सेटअप करतोय. चला त्याची रील्स काढून भेटूया. तर आता योगीने 2-3 रील्स बनवलेले आहेत, मीनी एक बनवलेले आहे. आता घरी जाऊन ते एडिट करणार, मग दिसेल तुम्हाला. आता इथे थोडा वेळ बसतो, मग आपण जाऊया घरी थोड्या वेळात. तर मित्रांनो, आपला जिकडे जायचं होता प्लॅनिंग, तो प्लॅनिंग आपला हे झाला, फेल झाला. आपल्याला सुरुची बीचवर जायचं होतं, मस्त रील्स बीच बनवले असते तिकडेच, पण आम्ही निघायलाच खूप उशीर केला. आलशी माणूस मी, काय सांगणार आता. आता इकडेच आलो आहे, नदीच्या इकडे आमच्या बसलो आहे. आमच्या दीदीला सोडून पण आलो जुचंद्रवरनं. आता इथे बसलोय, बसल्या बसल्या आपल्या योगी भावाने रील्स बनवल्या 2-3. आणि माहोल तर इकडे एकदम मस्त आहे. नेचर बघू शकता तुम्ही, नदी पाहू शकता, एकदम सुखी टाक, पाण्याचा जरा पण थेंब नाही. पण इकडे जर तुम्ही खड्डा मारला ना जेसीबी लावून, तर फटक्याच पाणी लागेल.
A few moments later.
आणि आपली 40+ मास्टर जिंकलेली आहे. दमन दमन बोल ना, बोल बोल. आणि पाहू शकता मोरेगाव मास्टर एक नंबरची ट्रॉफी मारून आलेले आहेत दमणवरून. फुल फोटोशूट चालू आहे इकडे ट्रॉफी सोबत. बघा गावातली लहान लहान मुलं पण फोटोशूट चालू आहे इकडे. आणि एक नंबरचं बक्षीस मारल्यामुळे पूर्ण गावामध्ये ट्रॉफी फिरून सेलिब्रेट करत आहेत आपले 40+ मास्टर. आणि त्यांना आपण कंपनी देत आहोत. मास्टर पोचले, ट्रॉफी अजून तिकडेच आहे, फोटोशूट चालू आहे त्या साईडला. बँड बिंड नाही केला का रे? बँड केला नाही काय माहीत, बँडवाले गेले गावाला, टायमावर अरेंज नाही झाली त्याच्यामुळे. चला थांबूया आपण इकडेच व्हिडिओ. चला सर्व निघाले सेलिब्रेशन करून, चला आपापल्या घरी जावा आता, जेवा झोपा. तर सेलिब्रेशन वगैरे होऊन आता आपण आलोय घरी. हा व्हिडिओ इथेच थांबूया. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.